मित्र हो, पिकलेला फणस हा जास्त दिवस टिकत नाही. जर याच पिकलेल्या फणसापासून जर फणसाच्या पोळ्या किंवा फणसाचे साठे जर बनवले तर ते चार ते पाच महिने टिकतात आणि अगदी ऑफ सीझनला सुद्धा त्याचा आपल्याला आस्वाद घेता येतो. तर अशा या फणसाच्या पोळ्या किंवा फणसाचे साठे कसे बनवतात, चला बघूयात थोडक्यात. पिकलेला फणस घेऊन त्याचे गरे काढायचे आहेत आणि बिया त्यापासून वेगळ्या करायच्या आहेत. नंतर हा पिकलेल्या फणसाचा गर हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याला चांगलं बारीक करून घ्यावयाचा आहे आणि त्यानंतर असं सर्व मिश्रण हे एकजीव झाल्यानंतर तो पिकलेला गर हा मंद आचेवरती कढईमध्ये गरम करायला ठेवायचा आहे. आणि गरम करत असताना त्यामध्ये चवीनुसार थोडीशी साखर टाकायची आहे. फणस जास्त गोड असेल तर साखरेचं प्रमाण हे कमी ठेवायचं आहे आणि चवीनुसार आपण त्यामध्ये अगदी वेलचीची पावडर आणि सुंठ टाकू शकता. खाली लागणार नाही याची काळजी घ्यावयाची आहे आणि कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे, जेणेकरून तो लगदा खाली लागणार नाही. आणि असा हा शिजवलेला गर एका ताटाला खाली तूप लावून घ्यायचा आहे, जेणेकरून ताटाला तो गर चिकटणार नाही. आणि नंतर हा शिजलेला गर हा त्या ताटामध्ये व्यवस्थित पातळ असा पसरवून घ्यावयाचा आहे, म्हणजे चपातीसारखा त्याला पसरवून घ्यावयाचा आहे. आणि असे ही सर्व भरलेली ताटे उन्हात एक सहा ते सात दिवस चांगली वाळवायची आहेत आणि सकाळी ठेवल्यानंतर सुकल्यावरती दुपारी परत त्याला आपण अलगद काढून पलटी मारू शकता. आणि असे हे फणसाचे साठे किंवा पोळ्या सहा ते सात चांगले ऊन दिल्यानंतर अगदी दोरीवरती सुद्धा किंवा प्लास्टिकच्या कापडावरती वाळवून नंतर हे फणसाचे साठे किंवा पोळ्या हवाबंद प्लास्टिकच्या पिशवीत किंवा डब्यात पॅक करून त्याचा आपण नंतर आस्वाद घेऊ शकता. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.